वर्दीतील रनदूत अमोल गुरले यांची दमदार एन्ट्री, पंचावन्न लाखांचा वाळू मुद्देमाल जप्त. अंबड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांचा मध्यरात्रीचा धडक कारवाईत दमदार एंट्री झाली, ज्यात त्यांनी अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या माफियावर जबरदस्त कारवाई केली. मठ पिंपळगाव शिवारातील दुधना नदी पात्रात पोलीस पथकाने छापा टाकून पंचावन्न लाख रुपयांचा वाळूचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी जप्त करण्यात आलेल्या मालमत्तेत एक हायवा ट्रक, एक मिनी हायवा आणि एक जेसीबी मशीन समाविष्ट आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांच्या नेतृत्वाखालील टीमला गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की काही वाळू माफिया हायवा आणि जेसीबीच्या मदतीने नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करत आहे. या माहितीवर कारवाई करण्यासाठी गुरले यांनी पोलीस पथक तयार केले आणि चकमणी देऊन अडीच वाजता बैलगाडीच्या सहाय्याने घटनास्थळी पोहोचले. तत्पूर्वी संबंधित ठिकाणी पोलीस पोहोचण्याचे रस्ते अत्यंत अडचणीचे, त्यामुळे पोलिसांनी चपळतेने व युक्त निर्णय घेत बैलगाडी वापरून उष्णतेत आणि अंधारातही यशस्वी छापा टाकला. त्यांच्या या साहसी निर्णय वाळू माफियावर प्रभावी ठरला. अंबड पोलिसांनी वाळू माफियांना अचानक गाठून अवैध उत्खनन करणाऱ्या हायवा, मिनी हायवा आणि जेसीबी जप्त प्राप्त केल्या. वाळू अंबड पोलिसांनी वाळू माफियांना अचानक गाठून अवैध उत्खनन करणाऱ्या हायवा, मिनी हायवा आणि जेसीबी जप्त केले.
मला सांगा, अं, वाळू माफियावर कारवाई केली तर माहिती आमच्या हाती होती, काय सांगा?
अं, काल दिनांक म्हणजे आज दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय बातमीदारावर माहिती मिळाली की अं, मठ पिंपळगाव शिवारामध्ये दुधना नदी पात्रामध्ये अं, अवैधरित्या वाळूची उत्खनन करून चोरी करणं चालू आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही रात्र गस्तीवर असलेले पी एस आय नरोडे आणि सोबत त्यांचे पथक, आमचे डीबी पथकातले दीपक चव्हाण, अं, अरुण मुंडे भिसे आणि चालक भानुसे असे आम्ही सर्व शासकीय वाहनांना तिथे गेलो. तिथे रस्ता एवढा हे झाला होता त्या मठपिंपळगाव शिवारात, तर गाडी आम्हाला जाणं शक्य नव्हतं दुधना नदी पात्रात. तर गाडी आम्ही साईडला लावून तिथे बैलगाडीच्या साह्याने अं, वाळू माफियांना चकवा देण्यासाठी आम्ही बैलगाडीच्या साह्याने तिथे गेलो. तिथे जाऊन छापा मारला. छापा मारला असता आम्हाला तिथे एक हायवा, एक मिनी हायवा आणि एक जेसीबी वाळू भरण्याच्या अं, तयारीसाठी आलेले तिथे आम्हाला मिळून आले. ते आम्ही ताब्यात घेऊन जप्त केले. त्यावर पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला आणि एकूण असा पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
किती आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
त्यात एकूण तीन आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
रात्री किती वाजता येईल?
हे रात्री अडीच वाजता आम्ही तिथे छापा मारलेला आहे.